Hi, good morning everyone. परत तुमचं सर्वांचं एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Vaishnavi's vlogsमध्ये. तर काल रात्री जो होता तो हल्दीचा व्लॉग मी टाकलेला होता आणि रात्री हल्दी झाल्यानंतर आम्ही नाचून जाम थकलेलो, प्लस लाईट पण गेलेली म्हणून एंडिंग पण नीट करता आली नाही. तर आता जो आहे व्लॉगचा थर्ड पार्ट असणार आहे, म्हणजे लग्नाचा व्लॉग असणार आहे. हां, पहिले तुम्ही करून घ्या. जो आहे तो थर्ड पार्ट असणार आहे लग्नाचा. सो आता काकण बांधायचं बाकी आहे, नवरी नांदवायची बाकी आहे, तर ते सगळं आपण मी प्रोग्राम तुम्हाला दाखवत राहील. व्लॉग नक्की एंडपर्यंत बघत राहा आणि याच्या आधीचे जर पार्ट बघितले नसतील तर ते पण जाऊन बघा, आपल्या चॅनलवरती आहेत. आणि व्लॉग नक्की एंडपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मेन म्हणजे सबस्क्राईब नाही करत आहे मला कोणच, सबस्क्राईब करा. आणि जेवढे पण काही मला जमेल शूट करायला तेवढा मी शूट करते. व्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. सुवासनी पाहिजे.
मोठा मोठाले घरांच्या माझे पोरीला मागणी आली. हे मोठा मोठाले घरांच्या माझे पोरीला मागणी आली. हे मोगऱ्याची कली ग पोर, मोगऱ्याची कली ग, गालाव परतय खली ग, तिचे गालाव परतय खली ग.
मोगऱ्याची कली ग पोर, मोगऱ्याची कली ग, गालाव पडतय खली ग, तिचे गालाव पडतय खली ग.
बाबा मला द्या हो, द्या हो, द्या हो, हातान भरायचाय, भरायचाय, मला भरायचाय एकदा.
मोठे घरा हिरवा चुरा.
आमची नवरीबाई जाम थकले, पण स्टील एनर्जी दाखवायचा प्रयत्न करते आणि एनर्जी हाय पण I guess तिच्यामध्ये अजून. हाय हाय.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं. लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं. ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान. लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुणा. साधो.
लावते लावते. हाय, तर मी तुम्हाला दाखवलं आमच्या दीदीचा लग्न आता झाला आहे ऑलरेडी. मला याला जरा लेट झाला म्हणून स्टार्टिंगपासून नाही दाखवता आला. आणि हा आमचा आउटफिट आहे, दीदीचा पण पूर्ण आउटफिट मी तुम्हाला दाखवते कसं आहे, काय लुक केलं आहे. प्रत्येक लग्नातला सिनेरिओ आहे माझा. माझा रुमाल तरी पडते, नाही तर माझी पर्स तरी पडते, नाही तर काहीतरी पडतंच पडते. हा चप्पल तरी तुटते. हा ही गोष्ट अजून आमच्या मम्मीला माहिती नाही का माझा रुमाल पडले. जेव्हा तिला समजेल तेव्हा ती नक्कीच फायरिंग करणार आहे मला. गाईज, तर हे आपले ब्राईडचं रिसेप्शनचा लुक आहे. उभी राहा का जरा, उभी राहा. अरे तू आताच कंटाळली.
कारण आता नंतर उभंच राहायचंय म्हणून जेवढं बसता येईल तेवढं बसून घेते आता.
Very good, very good, good preparation. तुला मेकअप कशी वाटते तुझी कालची आजची?
कालची पण मस्त होती, आजची पण मस्त आहे. बेस एकदम हलका हलका वाटते.
या कोई परी, तारीफ ये बिना सच है कुछ भी नहीं, तुमको पाया है तो जैसे खोया हूँ.
आमच्या ब्राईडची एंट्री पण झाली. मी रिसेप्शन लुक काय होता ते पण तुम्हाला दाखवलं. आणि अजून पण 11 वाजलेत, पण क्राऊड खूप आहे. म्हणजे अनएक्सपेक्टेडली खूप क्राऊड आला. आमंत्रण जो आहे तो खूप छोटा केलेला, घाईत होता लग्न, तरी पण जाम मोठ्या प्रमाणात क्राऊड जमा झाला आहे. आणि अजून स्टील सगळे फोटोग्राफी मी तुम्हाला दाखवते. फोटोग्राफीसाठी एवढी क्राऊड आहे आत्ता आत्ता पण. अजून मी काय फोटो काढायला गेली नाही, बघू आता. गाईज, जे जेवणाचा मेनू होता, हक्का नूडल्स होते, फ्राईड राईस होता, मी घेतला नाही, पुरी होती, चपाती, पापड, बासुंदी, मंचुरियन, पनीर मटर आणि वाटाण्याची भाजी होती. आणि अजून वांग्याची भाजी पण होती गाईज, पण मी घेतली नाही कारण की मला पाहिजे नव्हती. स्नेहा पण आता जेवायला बसले. बेस्ट फ्रेंडचं लग्न आहे स्नेहाचे. कॅमेरामॅन स्नेहा, तुझ्या बेस्ट फ्रेंडचं लग्न आहे, कसं वाटतंय? आणि हिचं लग्न आहे आज, तरी पण ही आमच्याकडे लक्ष देऊ नये. काय होईल बिचारीचा.
बड़ी दुविधा थी. फिर हमने सोचा हटाओ यार, मटर पनीर पे कंसंट्रेट करो.
सो फायनली तुमच्या दोघांचं लग्न झालं, कसं वाटतंय तुम्हाला दोघांना पण? जिजू काहीतरी कसं वाटते लग्न झालं? मस्त वाटते. दोघं पण जाम खुश आहेत. बिदाईवाला सीन रेकॉर्ड करायचा प्रयत्न करत होती, पण काय ते रेकॉर्ड करायला जमला नाही नीट.
बघा तिथे, बघा तिथे काय ते कशांत.